या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या तात्यांचा ठोकळा या पुस्तकामधील विज्ञान या विषयावरील मानवी आरोग्य शास्त्र या घटकावर सत्तर प्रश्न पाहणार आहोत. याआधीही आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि हा आजचा आपला दुसरा व्हिडिओ आहे. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, मानवाचा समावेश कोणत्या गटात केला जातो? आणि याचं उत्तर आहे मानवाचा समावेश सस्तन प्राणी या गटामध्ये केला जातो. प्रश्न क्रमांक दोन, मानवाला कोणते शास्त्रीय नाव देण्यात आले आहे? तर मानवाला होमोसेपियन हे शास्त्रीय नाव देण्यात आलेले आहे. सेपियन म्हणजेच काय, तर बुद्धिमान मानव. प्रश्न क्रमांक तीन, युरोपमध्ये होमोसेपियनला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर युरोपमध्ये होमोसेपियनला क्रोमॅनॉन या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चार, अन्ननलिकेची सुरुवात शरीराच्या कोणत्या भागापासून होते? तर अन्ननलिकेची सुरुवात शरीराच्या मुखापासून, यालाच आपण मुखगुहा असेही म्हणतो. आता थोडक्यात अन्ननलिका कुठून सुरू होते आणि कुठपर्यंत जाते हे आपण पाहूया. तर सुरुवात होते मुखगुहेपासून, त्याच्यानंतर येते ग्रसनी, त्याच्यानंतर ग्रासिका, मग जठर, त्याच्यानंतर लहान आतडे आणि मग मोठे आतडे, अशी ही आपली अन्ननलिका आहे. प्रश्न क्रमांक पाच, मानवी शरीरामध्ये कोणकोणत्या पचन ग्रंथी आहेत? तर मानवी शरीरामध्ये ज्या पचन ग्रंथी आहेत त्या आहेत लाळ ग्रंथी, यकृत आणि स्वादुपिंड. प्रश्न क्रमांक सहा, मानवी जबड्यात एकूण किती दात असतात? तर मानवी जबड्यात एकूण बत्तीस दात असतात. प्रत्येक जबड्यामध्ये एकूण सोळा सोळा सोळाशे एकूण मिळून बत्तीस दात होतात. त्यामध्ये कृदक दंत म्हणजे पटाशीचे दात असतात आठ, सुळे दात चार असतात, उपदाढा आठ आणि दाढा बारा असे मिळून एकूण बत्तीस दात असतात. प्रश्न क्रमांक सात, अन्नाचे तुकडे करण्याचे काम कोणते दात करतात? तर अन्नाचे तुकडे करण्याचे जे काम आहे ते कृदक दंत म्हणजेच पटाशीचे दात करतात. प्रश्न क्रमांक आठ, अन्न चघळण्याची किंवा चावण्याची क्रिया कोणते दात करतात? तर अन्न चघळण्याची किंवा चावण्याची क्रिया सुळे दात, उपदाढा आणि दाढा हे मिळून करत असतात. प्रश्न क्रमांक नऊ, मानवी शरीराच्या कोणत्या अवयवास हाड नसते? तर मानवी शरीराचा जो जीभ हा हा जो अवयव आहे तर यामध्ये हाड नसते. जीभ हा मुखगुहेच्या तळाशी जिव्हा बंधाने चिकटलेली असते. त्याचबरोबर जिभेवर रुचिकलिका आणि अंकुरक असतात.
प्रश्न क्रमांक दहा, मानवी जिभेचे वजन पुरुषांमध्ये किती असते? तर मानवी जिभेचे जे वजन आहे ते पुरुषांमध्ये असते सत्तर ग्राम आणि महिलांमध्ये असते साठ ग्राम आणि मानवी जिभेची लांबी दहा सेंटीमीटर इतकी असते. प्रश्न क्रमांक अकरा, रंध्रापासून जठरापर्यंतच्या अन्ननलिकेच्या भागास काय म्हणते म्हटले जाते? तर रंध्रापासून जठरापर्यंतच्या अन्ननलिकेच्या भागास ग्रासिका असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बारा, जठरातील जठर ग्रंथीतून कोणता रस स्रावतो? तर जठरातील जठर ग्रंथीतून जाठर रस हा रस स्रावतो. उदराच्या डाव्या बाजूला मध्यपटलाखाली इंग्रजी जे अक्षरासारखे जठर असते आणि याचे मुख्य कार्य काय असते? तर अन्न साठवणे व अन्नाचे अंशतः पचन करणे. प्रश्न क्रमांक तेरा, अन्नाचे संपूर्णतः पचन आणि पचलेल्या अन्नाचे शोषण करण्याचे कार्य कोण करते? तर अन्नाचे संपूर्णतः पचन करणे आणि पचलेल्या अन्नाचे शोषण करणे हे कार्य लहान आतडे करत असते. प्रश्न क्रमांक पंधरा, लाळ ग्रंथीतून कोणता पाचक रस स्रावतो? तर लाळ ग्रंथीतून टायलिन हा पाचक रस स्रावत असतो आणि याचं कार्य काय असतं? तर पिष्टमय पदार्थांचे रूपांतर माल्टोज मध्ये करणे हे याचे कार्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर मानवी शरीरातील जी सर्वात मोठी ग्रंथी आहे ती आहे यकृत. आता यकृताच्या खाली उजव्या बाजूस पित्ताशय असते बघा, आणि या पित्ताशयाचे काय काम काय आहे? तर पित्तामुळे मेदाच्या पचनास मदत होत असते. प्रश्न क्रमांक सतरा, निसर्गामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारी संयुगे म्हणून कशाचा उल्लेख केला जातो? तर निसर्गामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारी संयुगे म्हणून कर्बोदकांचा उल्लेख केला जातो. प्रश्न क्रमांक अठरा, हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या जैवरासायनिक क्रियेद्वारे कर्बोदकांची निर्मिती होते? तर हिरव्या वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण या जैवरासायनिक क्रियेद्वारे कर्बोदकांची निर्मिती होत असते. प्रश्न क्रमांक एकोणवीस, कर्बोदके ही कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेली संयुगे आहेत? तर कर्बोदके ही कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन या मूलद्रव्यांपासून बनलेली संयुगे आहेत. प्रश्न क्रमांक वीस, कर्बोदके ही मुख्यतः कोणत्या पिष्टमय पदार्थांच्या स्वरूपात असतात? तर कर्बोदके ही मुख्यतः स्टार्च या पिष्टमय पदार्थाच्या स्वरूपात असतात. प्रश्न क्रमांक एकवीस, पेशींच्या चयापचयासाठी कोणती शर्करा वापरली जाते? तर पेशींच्या चयापचयासाठी ग्लुकोज ही शर्करा वापरली जाते. प्रश्न क्रमांक बावीस, शरीराला ऊर्जा पुरवणे हे कोणत्या पोषण द्रव्याचे कार्य आहे? तर शरीराला ऊर्जा पुरवणे हे कर्बोदकांचे कार्य आहे.
प्रश्न क्रमांक तेवीस, आयोडीन टेस्टद्वारे कोणत्या पदार्थांचे अस्तित्व ओळखले जाते? तर आयोडीन टेस्टद्वारे पिष्टमय पदार्थांचे अस्तित्व ओळखले जाते आणि आयोडीनमुळे पिष्टमय पदार्थ हे निळे पडत असतात. प्रश्न क्रमांक चोवीस, शरीरास मोठ्या प्रमाणात आवश्यक असणारे घटक कोणते? तर शरीरास मोठ्या प्रमाणात आवश्यक असणारे घटक आहे कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने. प्रश्न क्रमांक पंचवीस, शरीरास अल्प प्रमाणात आवश्यक असणारे घटक कोणते? तर शरीरास अल्प प्रमाणात जे आवश्यक असणारे घटक आहेत ते आहे जीवनसत्वे आणि खनिजे. प्रश्न क्रमांक सव्वीस, शरीर बांधणीसाठी कोणते पोषण द्रव्य आवश्यक असते? तर शरीर बांधणीसाठी प्रथिने आवश्यक असतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, प्रथिने ही सुमारे किती प्रकारच्या अमिनो आम्लापासून बनलेली असतात? तर प्रथिने ही सुमारे वीस प्रकारच्या अमिनो आम्लापासून बनलेली असतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, आहारातील प्रथिनांचे अस्तित्व ओळखण्यासाठी कोणती चाचणी उपयुक्त असते? तर आहारातील प्रथिनांचे जे अस्तित्व आहे ते ओळखण्यासाठी बायोयुरेट चाचणी उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कोणत्या घटकापासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हणतात? तर प्राण्यांपासून जी प्रथिने मिळतात त्यांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक तीस, सजीवांच्या जैवरासायनिक क्रियांशी संबंधित उत्प्रेरक प्रथिने म्हणजे काय? तर सजीवांच्या जैवरासायनिक क्रियांशी संबंधित उत्प्रेरक म्हणजेच विकरे होय. उदाहरणार्थ अमायलेज, लायपेज आणि ट्रिप्सिन. प्रश्न क्रमांक एकतीस, चयापचय व शारीरिक विकास नियंत्रित करणारी प्रथिने कोणती? तर चयापचय व शारीरिक विकास नियंत्रित करणारी प्रथिने आहेत संप्रेरके. प्रश्न क्रमांक बत्तीस, प्रथिनांची प्रमुख कार्ये कोणती? तर अमिनो आम्लांची निर्मिती, शरीरास ऊर्जा पुरवणे हे प्रथिनांची प्रमुख कार्य आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, जीवनसत्वांचा शोध कोणी लावला? तर पोलंडचे फंक या संशोधकांनी जीवनसत्वांचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, कोणते जीवनसत्व कोवळ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून सजीवांना उपलब्ध होते? तर ड जीवनसत्व हे कोवळ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून आपल्याला उपयोग म्हणजे उपलब्ध होत असते सजीवांना. प्रश्न क्रमांक पस्तीस, मेदात विरघळणारी जीवनसत्वे कोण कोणती आहेत? तर मेदामध्ये जी विरघळणारी जीवनसत्वे आहेत त्यामध्ये अ डी अ ड ई आणि के या जीवनसत्वांचा समावेश होतो.
प्रश्न क्रमांक छत्तीस, कोणती जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळतात? तर बी कॉम्प्लेक्स आणि सी जीवनसत्व ही दोन जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळतात. प्रश्न क्रमांक सदतीस, रातांधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर रातांधळेपणा हा रोग अ जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो आणि याचं शास्त्रीय नाव आहे रेटिनॉल. आणि याचा जो प्रमुख स्रोत आहे अ जीवनसत्वाचा तो आहे गाजर. प्रश्न क्रमांक अडतीस, लाल रक्तपेशींची निर्मिती मध्ये कोणते जीवनसत्व महत्वाचे आहे? तर लाल रक्तपेशींच्या निर्मितीमध्ये बी ट्वेल्व या जीवनसत्व महत्वाचं असतं. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, ब जीवनसत्व गटातील कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो? तर ब जीवनसत्व गटातील बी वन या जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होत असतो आणि याचं शास्त्रीय नाव आहे थायमिन. प्रश्न क्रमांक चाळीस, क क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होतो आणि यामध्ये हिरड्या सुजून त्यातून रक्त येतं. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर मुडदूस हा रोग ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, वांझपणा, वारंवार गर्भपात, स्नायू कुपोषण इत्यादी आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतात? तर वांझपणा, वारंवार गर्भपात होणे, स्नायू कुपोषण हे जे आजार आहेत ते ई जीवनसत्वाच्या अभावामुळे होतात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे हिमोफिलिया हा आजार होतो आणि यामध्ये जखमातून वाहणाऱ्या रक्ताची गुठळी होत नाही. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, मानवी शरीरातील एकूण कॅल्शियम पैकी नव्वद टक्के कॅल्शियम शरीरातील कोणत्या भागात असते? तर मानवी शरीरातील एकूण कॅल्शियम पैकी नव्वद टक्के कॅल्शियम हे शरीराच्या हाडांमध्ये असते. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, शरीरातील कोणत्या पेशींना शरीराचे सैनिक म्हटले जाते? तर शरीरातील ज्या पांढऱ्या पेशी आहेत त्यांना शरीराचे सैनिक असे म्हटले जाते. आता या पांढऱ्या पेशींचा जो आकार आहे तो तांबड्या पेशींपेक्षा मोठा असतो. त्याचबरोबर यांची निर्मिती अस्थिमज्जा, प्लीहा आणि रसग्रंथीमध्ये होत असते. आणि या पांढऱ्या पेशींचं कार्य काय आहे? तर शरीरातील रोगकारक सूक्ष्मजीवांचा नाश करणे हे यांचं कार्य आहे. त्याचबरोबर यांचा जीवनकाल बारा ते वीस दिवस इतका असतो.
प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, जागतिक रक्तदान दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर जागतिक रक्तदान दिवस म्हणून चौदा जून हा दिवस साजरा केला जातो. आता डॉक्टर कार्ल लँडस्टायनर या ऑस्ट्रेलियन संशोधकाने एकोणीसशे साली ए, बी आणि ओ या तीन रक्तगटांचा शोध लावलेला होता. म्हणून दोन हजार चार पासून चौदा जून हा जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर कार्ल लँडस्टायनर यांच्या या संशोधनाच्या स्मरणार्थ. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, आयोडीन अभावी कोणता रोग होतो? तर आयोडीन अभावी गॉयटर हा रोग होतो. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, लोहाच्या अभावी म्हणजेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर लोहाच्या अभावी म्हणजे हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे पांडुरोग होतो. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, मानवी रक्तात कोणती शर्करा असते? तर मानवी रक्तात ग्लुकोज ही शर्करा असते. प्रश्न क्रमांक पन्नास, रक्ताचे शुद्धीकरण कोणत्या अवयवाद्वारे केले जाते? तर रक्ताचे शुद्धीकरण हे किडनी या अवयवाद्वारे केले जाते. प्रश्न क्रमांक एकावन्न, निरोगी व्यक्तीच्या शरीरात अंदाजे किती लिटर रक्त असते? तर निरोगी व्यक्तीच्या शरीरात अंदाजे पाच लिटर इतके रक्त असते. प्रश्न क्रमांक बावन्न, मूल जन्माला येते तेव्हा त्याच्या शरीरात किती हाडे असतात? तर मूल जन्माला येते तेव्हा त्याच्या शरीरात दोनशे सत्तर हाडे असतात. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये असते? तर मानवी शरीरातील सर्वात लहान हाड हा कानातील कडी हे असते. आणि याचा आकार केवढा असतो? तर जी कानातील कडी असते त्याचा आकार तांदळा एवढा असतो, त्याचबरोबर ते पोकळ असते. प्रश्न क्रमांक चोपन्न, जागतिक आरोग्य दिन म्हणून कोणत्या दिवशी पाळला जातो? तर जागतिक आरोग्य दिन सात एप्रिल या दिवशी पाळला जातो एकोणीसशे पन्नास पासून. प्रश्न क्रमांक पंचावन्न, छातीचा पिंजरा किती हाडांचा बनलेला असतो? तर छातीचा पिंजरा हा. प्रश्न क्रमांक छप्पन, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? तर उर्विका जे मांडीमध्ये असते, तर हे मानवी शरीरातील सर्वात लांब हाड आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, बायोटीन हे कोणत्या जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव आहे? तर बायोटीन हे जीवनसत्व बी सेवन याचे शास्त्रीय नाव आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, मेदात विरघळणारे जीवनसत्व कशात साठवले जाते? तर मेदात विरघळणारे जीवनसत्व हे यकृत आणि वसाऊतीमध्ये साठवले जाते. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा हा रोग होतो.
प्रश्न क्रमांक साठ, ओ गटाचे रक्त सर्व गटांशी जुळते म्हणून ओ रक्तगटाच्या मनुष्यास काय म्हणतात? तर ओ रक्तगटाची जी व्यक्ती असते त्यांचे रक्त सर्व गट रक्तगटांशी जुळते म्हणून त्या रक्तगटाच्या मनुष्यास सर्व योग्य दाता असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकसष्ट, सर्व योग्य ग्राही असे कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस म्हटले जाते? तर ए बी रक्तगटाच्या व्यक्तींना सर्व योग्य ग्राही असे म्हटले जाते, कारण ए बी रक्तगटाच्या व्यक्तीस सर्व गटाचे रक्त चालत असते. प्रश्न क्रमांक बासष्ट, एकोणीसशे चाळीस मध्ये आर एच रक्तगटाचा शोध कोणी लावला? तर या गटाचा शोध एकोणीसशे चाळीस मध्ये कार्ल लँडस्टायनर व ए एस बेनर यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, कोणत्या द्रव्यामुळे रक्तकणिकांना तांबडा रंग येतो? तर हिमोग्लोबिन या द्रव्यामुळे रक्तकणिकांना तांबडा रंग येतो. प्रश्न क्रमांक चौसष्ट, कोणताही दाता एका वेळी सुमारे किती मिली रक्तदान करू शकतो? तर कोणताही दाता एका वेळी चारशे पन्नास एम एल इतकं रक्तदान करू शकतो. प्रश्न क्रमांक पासष्ट, निरोगी व्यक्तीच्या शरीरात अंदाजे किती लिटर रक्त असते? तर निरोगी व्यक्तीच्या शरीरात अंदाजे पाच लिटर रक्त असते. प्रश्न क्रमांक सहासष्ट, मानवी कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? तर मानवी कवटीमध्ये एकूण बावीस हाडे असतात. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, छातीचा पिंजरा किती हाडांचा बनलेला असतो? तर छातीचा पिंजरा हा चोवीस हाडांचा बनलेला असतो. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, मांडीमध्ये असलेले मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? तर मांडीमध्ये असलेले सर्व मानवी शरीरातील सर्वात लांब आहे हाड आहे उर्विका. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, मूल जन्माला येते त्यावेळी त्याच्या शरीरात किती हाडे असतात? तर मूल जन्माला येते त्यावेळी त्याच्या शरीरात दोनशे सत्तर हाडे असतात. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तर, मानवी हृदय चोवीस तासात सुमारे किती लिटर रक्त पंप करू शकते? तर मानवी हृदय सुमारे चोवीस तासात दहा हजार लिटर इतके रक्त पंप करू शकते. तर धन्यवाद मित्रांनो, असे आज आपण सायन्स या विषयावरचे सत्तर प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला यातील कोणताही प्रश्न चुकीचा वाटत असेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.